ऐन दिवाळीत लाडक्या बहिणींना 3000 मिळणार, अजितदादांचा मोठा वादा. लाडक्या महिलांना भाऊबीज म्हणून 3000 रुपये देणार आहे, हा अजित पवारांचा वादा आहे, असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव येथील लाडक्या बहिणीशी संवाद साधताना त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार का, याबाबत चर्चांना उधाण आलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात सत्ताधारी आणि विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात सभा घेतल्या जात आहेत. महायुतीतील नेते आपल्या सभांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा मोठ्या प्रमाणावर प्रचार करत आहेत. अशातच आज बीडमध्ये मधील सभेत अजित पवार यांनी आचारसंहिता लागण्यापूर्वी लाडक्या बहिणींना भाऊबीज म्हणून 3000 रुपये देणार आहे, हा अजितदादांचा वादा आहे, असं मोठं वक्तव्य केलं आहे. त्यामुळे जर हे 3000 बहिणींना सरकारने दिले तर त्याची दिवाळी आणखी गोड होणार यात काही शंका नाही. माजलगाव येथील सभेत बोलताना अजित पवार म्हणाले, लाडकी बहीण योजनेवरून विरोधक खूप टीका करत आहेत, पण आमच्या अंगाला काही भोकं पडत नाहीत. ते सत्तेत असताना कोणती योजना आणली, मात्र आता माऊलींसाठी आम्ही लाडकी बहीण योजना आणली आहे. तुम्ही तुमच्या हक्काचे पैसे कधीही काढू शकता. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 3 हप्ते महिलांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. राज्य सरकारने ऐन रक्षाबंधन सणाच्या आधी महिलांच्या बँक खात्यात या योजनेच्या 2 हप्त्याचे 3000 रुपये जमा केले होते. त्यानंतर सप्टेंबर महिन्याचे पैसे 29 सप्टेंबर रोजी जमा करण्यात आला आहे. तर आता दिवाळीला देखील महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये जमा होणार असल्याचे संकेत अजित पवार यांनी दिले आहेत.